नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
कोंढवा भागात राहणारे रहिवासी फिर्यादी यांच्या फ्लॅट टेंटेन्स बिल्डिंग, साईबाबा नगर, कोंढवा, पुणे आणि त्यांचे कुटुंबासोबत कामानिमित्त बाहेर गेले असताना अज्ञात आरोपीने त्यांच्या फ्लॅटचे कुलूप तोडून त्यांच्या बेडरूममधील कपाटातून दोन लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम चोरून नेली. सदर चोरीबाबत त्यांनी कोंढवा पोलीस ठाणे येथे घरफोडी चोरीची तक्रार दिली असल्याने गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर चोरी करणाऱ्या अज्ञात आरोपीचा शोध घेण्याबाबत वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विनय पाटणकर, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री नवनाथ जगताप, पोलीस निरीक्षक गुन्हे श्रीमती वर्षा देशमुख यांनी आदेशित केले. सदर आदेशाप्रमाणे तपास पथकातील अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक राकेश जाधव, तपास पथकाचे पोलीस अंमलदार असे आरोपीचा शोध घेत असताना पोलीस अंमलदार अनिल बनकर, केशव हिरवे यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली. सदर चोरी ही रोहेल अर्शद शेख, वय वर्ष छत्तीस, राहणार सर्वे नंबर पाच, Ashrafnagar, Aliza Heights, flat number पाचशे दोन, पाचवा मजला, कोंढवा बुद्रुक, पुणे याने केली असून तो गल्ली नंबर पाच, अशरफनगर, अलिझा हाईट्स येथे थांबला आहे अशी माहिती प्राप्त झाली. सदर आरोपी यांचा सदर परिसरात शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. तसेच चोरी केलेले दोन लाख सेहेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम हे राहत्या घरातून काढून दिले. सदर गुन्हा हा रोहेल अर्शद शेख याने केल्याने तसेच त्याच्या दाजीच्या तिजोरीवर डल्ला मारल्याचं निष्पन्न झाले. सदर इसमास दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आलेली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथा यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.